नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला पोलीस आयुक्तालय म्हणजे सोलापूर शहरचा पोलीस शिपाई भरतीचा दिनांक दोन एप्रिल दोन हजार तेवीस साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचा या अगोदर आपण भाग एक पाहिला होता, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण ते पुढचा भाग म्हणजेच भाग दोन पाहणार आहोत. तर या भाग दोनमध्ये आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आत्ताच्या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या सोलापूर शहर पोलीस शिपाई भरतीच्या पेपरमधील भाग दोनमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक सव्वीस तुम्ही येथे पाहू शकता, काय दिलेलं आहे? जी ट्वेंटी देशांची अठरावी शिखर परिषद भारतातील कोणत्या शहरात पार पडली? म्हणजे कोणत्या शहरात होणार आहे त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, तर ती जी ट्वेंटीची जी शिखर परिषद होती तर ती आपल्या भारताची राजधानी दिल्ली येथे पार पडली होती, अठरावी शिखर परिषद. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीस, दोन हजार तेवीस हे वर्ष संयुक्त राष्ट्रसंघाने म्हणजे युनोने कोणते वर्ष म्हणून जाहीर केलेले आहे? तर आता दोन हजार तेवीस हे जे वर्ष आहे तर ते युनोने जे आहे तर ते कोणतं वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे? तर ते तृणधान्य वर्ष, तृणधान्य वर्ष म्हणून दोन हजार बावीस जे वर्ष आहे तर ते युनोने घोषित केलेलं आहे. मग सॉरी दोन हजार तेवीस जे वर्ष आहे तर ते तृणधान्य वर्ष म्हणून युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनने ते जाहीर केलेलं आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, चुकीचा पर्याय ओळखा. तर आता राज्य आणि त्यांच्या राजधान्याबद्दल आता चुकीचा पर्याय निवडायचा आहे. तर तुम्ही आपल्या जे देशामध्ये जेवढे जे राज्य आहेत तर आणि केंद्रशासित प्रदेश आहेत तर त्यांच्या राजधान्या तुम्ही पाठच करून ठेवा, कारण एक तरी प्रश्न त्यावर विचारला जातोच. तर सिक्कीमची राजधानी कोणती आहे? गंगटोक, म्हणजे ही योग्य जोड आहे. त्रिपुराची राजधानी अगरतळा आहे, हे देखील बरोबर आहे. मिझोरामची राजधानी कोणती आहे? ऐजवाल, हे देखील योग्य आहे. आणि आसामची कोणती आहे? तर आसामची दिसपूर आहे, पण इथे काय दिलेलं आहे तुम्हाला? गुवाहाटी दिलेलं आहे. म्हणजे चुकीची जोडी काय असणार आहे? आसाम गुवाहाटी, कारण आसामची राजधानी दिसपूर आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणतीस, धर्म, वंश, जन्मस्थान, लिंग, जात यांच्या आधारे नागरिकांमध्ये कोणताही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही, हे तत्व राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात नमूद केलेले आहे? म्हणजे धर्म, वंश, जन्मस्थान, लिंग, जात यानुसार कोणताही भेदभाव केला जाणार नाही. तर हे जे तत्व आहे तर ते आपलं जे अनुच्छेद आहे तर ते पंधरामध्ये दिलेलं आहे. मग कशानुसारही भेदभाव केला जाणार नाही कोणावरही. मग हे एक अनुच्छेद म्हणजे पंधरामध्ये दिलेलं आहे आपल्या भारतीय राज्यघटनेच्या, म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीस, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात नाही? तर आता विधान परिषद जी आहे तर आता राजस्थानमध्ये आहे का? तर राजस्थानमध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही, म्हणजे ऑप्शन एकच तुम्हाला दिसत आहे इथे. तर विधान परिषद जी आहे तर ते आपल्या महाराष्ट्रात आहे, त्याप्रमाणे बिहारमध्ये आहे, उत्तर प्रदेशमध्ये देखील आहे व कर्नाटकमध्ये देखील आहे, तर पश्चिम बंगालमध्ये देखील आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर थोडं करेक्शन करा, पश्चिम बंगालमध्ये नाही आहे, तर इथे ऑप्शन एमध्ये दिसत आहे राजस्थान, त्या राजस्थानमध्ये नाही आहे, पण आपल्या महाराष्ट्रात आहे, बिहारमध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे, त्याप्रमाणे आंध्र प्रदेशमध्ये देखील आहे आणि उत्तर प्रदेश आणि कर्नाटक येथे देखील आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये होती, पण सध्याला तिथे म्हणजे तिथे केंद्रशासित प्रदेश ते घोषित केलेला आहे, त्यामुळे तिथे आता नाही आहे. पण इथे बिहार, उत्तर प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश इथे विधान परिषद आहेत, पण राजस्थान या ठिकाणी नाही. तर तेच आपलं ॲन्सर असणार आहे ऑप्शन ए राजस्थान. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीस, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईची उंची किती आहे? तर हे आता सर्वांचं पाठच असेल. तर कळसुबाई जे शिखर आहे तर त्याची उंची जी आहे तर सोळाशे सेहेचाळीस मीटर आहे. तर आता इथे काय पर्याय ते फूटमध्ये दिलेले आहेत. तर आता सोळाशे सेहेचाळीस मीटर म्हणजे किती फूट होतात तर ते पाच हजार चारशे फूट होतात. म्हणजे फूटमध्ये देखील आता इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर सोळाशे सेहेचाळीस मीटर म्हणजेच किती पाच हजार चारशे फूट जे आहे तर ती कळसुबाई शिखराची उंची आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बत्तीस, मरियाना गर्ता खालीलपैकी कोणत्या महासागरात आहे? तर ही जवळपास अकरा किलोमीटर इतक्या लांबीची जी मरियाना गर्ता आहे, म्हणजे समुद्रातील सर्वात खोल भाग ज्याला आपण म्हणतो गर्ता, तर ती कोणत्या समुद्रात आहे? तर तो सर्वात मोठा स म्हणजे महासागर कोणता तर पॅसिफिक महासागर, म्हणजे प्रशांत महासागर ज्याला आपण म्हणतो, तर तिथेच ही मरियाना गर्ता आढळते. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे, पॅसिफिक महासागरात आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेहतीस, सोलापूर धुळे या राष्ट्रीय महामार्गावर खालीलपैकी कोणती शहरे आहेत? म्हणजे सोलापूर आणि धुळे जो राष्ट्रीय महामार्ग आहे तर त्या महामार्गावर कोणकोणती शहरे येतात? तर ते ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला, तुळजापूर दिलेलं आहे, अहमदनगर दिलेलं आहे, धाराशिव दिलेलं आहे, बीड दिलेलं आहे आणि चाळीसगाव दिलेलं आहे, जालना आहे, नांदगाव आहे. तर वरीलपैकी कोणकोणते शहरे लागतात? तर आता सोलापूर आणि धुळे महामार्गावरती तर कोणकोणती असतात? तर ती तुळजापूर एक आहे, त्याप्रमाणे धाराशिव एक असतं, त्याप्रमाणे अजून कोणतं आहे तर ते बीड एक आहे लागतं आणि अजून चाळीसगाव एक लागतं. म्हणजे इथे तुम्ही जर पाहिलं तर तुळजापूर इथे दिलेलं आहे, धाराशिव क मध्ये दिलेलं आहे, अ क, त्याप्रमाणे बी बीड एक लागतं, ड आणि कोणतं चाळीसगाव ई. पण जालना, नांदगाव आणि बाकीचे जे दिलेले आहेत अहमदनगर हे लागत नाहीत. म्हणजे अ क ड ई याचं ॲन्सर असणार आहे तुळजापूर, धाराशिव, बीड आणि चाळीसगाव, अ क ड ई हे शहरे लागतात सोलापूर धुळे या महामार्गावरती. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौतीस. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वदी पश्चिम वाहिनी नदी नाही? म्हणजे पश्चिमेच्या दिशेने वाहणारी नदी नाही आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन एकमध्येच दिलेलं आहे कावेरी. कावेरी कसं आहे तर ती पूर्वेला वाहते म्हणून ती पूर्व वाहिनी नदी आहे, पश्चिम वाहिनी नाही, म्हणून तेच आपलं ॲन्सर असणार आहे. वैतरणा जी आहे तर ती ठाणे जिल्ह्यात म्हणजे पश्चिम वाहिनी आहे. पेरियार पश्चिम वाहिनी आहे आणि ह्या कोकणातील नद्या आहेत. त्याप्रमाणे तेरेखोल म्हणजे या पश्चिम किनारपट्टीवरच्या नद्या आहेत तर त्या पश्चिम दिशेलाच वाहतात, म्हणजे त्या पश्चिम वाहिनी आहेत. पण कोणती कावेरी ही पूर्व वाहिनी आहे म्हणून तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पस्तीस. गोविंदाग्रज हे कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? तर कवी व त्यांची टोपण नावे हे तुम्ही पाठच करून ठेवा, कारण त्यावर देखील एखादा प्रश्न विचारला जातोच. तर आता वि वा शिरवाडकर ऑप्शन दिले तर त्यांना आपण कुसुमाग्रज म्हणतो, तर हे तर ॲन्सर असणार नाही. माधव जुलियन म्हणजे माधव पटवर्धनांना माधव जुलियन म्हणतो आपण, हे पण नाही. त्याप्रमाणे शंकर कानेटकर हे यांना देखील आपण म्हणत नाही, पण राम गणेश गडकरी जे आहे तर त्यांना आपण काय म्हणतो, गोविंदाग्रज म्हणतो. एकच प्याला त्यांचं हे प्रसिद्ध पुस्तक आहे. तर राम गणेश गडकरी यांना आपण काय म्हणतो, गोविंदाग्रज म्हणतो. ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक छत्तीस. संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात? म्हणजे आपला जसा मेंदू असतो तसा संगणकाचा देखील एक मेंदू असतो, तर त्याला आपण काय म्हणतो, सी पी यू म्हणतो. सी पी यू म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. ती सी पी यू जे असतं तर ते संगणकाचा मेंदू म्हणून ते काम करतं, म्हणजे सर्व त्याच्या ज्या नियंत्रण ठेवण्याचं काम सी पी यूचं असतं, म्हणून त्याला संगणकाचा मेंदू म्हणतात. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सदोतीस. तर इथे थोडं ब्लर झालेलं आहे, तर इथे प्रश्न वाचून मी तुम्हाला दाखवतो काय दिलेलं आहे. ही संगणकाची तात्पुरत्या स्वरूपाची स्मृती आहे. तात्पुरत्या स्वरूपाची स्मृती त्याला आपण काय म्हणतो तर रॅम म्हणतो. काय म्हणतो, रॅम. तर आता इथे रॅम कशामध्ये दिले तुम्हाला, इथे इथे ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर रॅम म्हणजे त्याला आपण रँडम ॲक्सेस मेमरी म्हणतो. ही तात्पुरत्या स्वरूपाची संगणकाची मेमरी असते, त्याला आपण रॅम म्हणतो. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल रॅम, तात्पुरत्या स्वरूपाची मेमरी आहे संगणकाची. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक स अडोतीस काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणत्या कंपन्या महारत्न कंपन्या आहेत, म्हणजे महारत्न प्राप्त कंपन्यांचा त्यांना दर्जा दिलेला आहे. तर कोणकोणत्या कंपन्या त्यामध्ये येतात, तर त्यामध्ये भेल येते, भेलला महारत्न दर्जा आहे, त्याप्रमाणे ओ एन जी सीला पण आहे, त्याप्रमाणे गेलला आहे. म्हणजे भेल, ओ एन जी सी व गेल या कशा आहेत तर त्या महारत्न कंपन्या आहेत. बाकीच्या ज्या दिलेल्या आहेत H A L, M T N L, I R C T C, तर या नवरत्न दर्जा प्राप्त कंपन्या आहेत. कोणत्या, H A L, M T N L, I R C T C, म्हणजे महारत्न नरवत नवरत्न त्याच्या खाली असतात. महारत्न ज्या आहेत तर त्या कोणत्या आहेत तर त्या भेल, ओ एन जी सी व गेल आहेत दिलेल्या पर्यायापैकी. म्हणजे एक दोन चार हे तुम्हाला दिसत आहे, तर ते कशामध्ये दिसते तर ऑप्शन एमध्ये दिसत आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस.
नाबार्डचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर ग्रामीण भागात वित्तपुरवठा करणारी बँक म्हणून आपण नाबार्डला ओळखतो. म्हणजे कृषी संबंधात जो वित्तपुरवठा करते पतसंस्थांना वगैरे, तर ते नाबार्ड म्हणून ओळखले जाते. म्हणजे ग्रामीण भागात ते जे काम करतं. तर त्याचं जे मुख्यालय आहे, म्हणजे नाबार्डचं जे मुख्यालय आहे तर ते कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आपल्या मुंबई या ठिकाणी त्याचं मुख्यालय आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्राची आर्थिक राजधानी मुंबई जी आहे तर तिथेच नाबार्डचे मुख्यालय आहे आणि आर बी आयचे मुख्यालय देखील मुंबई येथेच आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चाळीस, खालीलपैकी कोणता रोग अजीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? म्हणजे अजीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आपल्याला इथे शोधायचा आहे. तर अजीवनसत्वाची जर कमी असेल तर आपल्याला कोणता रोग होतो? तर रात आंधळेपणा होतो. तर रात आंधळेपणा इथे ऑप्शन डी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर तो अजीवनसत्वा अभावी होतो, रात आंधळेपणा. त्याप्रमाणे मुडदूस जो आहे तर तो कशाच्या डी जीवनसत्वा अभावी होतो, म्हणजे सूर्याची कोवळी किरणे घेतली की हा आजार बरा होऊ शकतो. त्याप्रमाणे स्कर्वी, स्कर्वी जो आहे तर तो व्हिटॅमिन सी अभावी होणारा रोग आहे. यासाठी तुम्हाला लिंबूवर्गीय फळे खाणे आवश्यक आहे, म्हणजे संत्री, मोसंबी, आवळा. त्याप्रमाणे बेरी बेरी जो आहे तर तो थायमिनच्या अभावी होतो, म्हणजे ब जीवनसत्वा अभावी होतो. तर आपल्याला अजीवनसत्वा अभावाचा विचारलेला होता, तर तो कोणता आहे? रात आंधळेपणा, ऑप्शन डीमध्ये दिलेला आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची पी डी एफ फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची फ्रीमध्ये पी डी एफ मिळवू शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, काय दिलेला आहे इथे? चंद्र आणि जग या दोन्ही शब्दातील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? तर चंद्र आणि जग, आता च चा उच्चार उच्चार इथे कसा होतो? चंद्र, तर ते च चा य ने युक्त होतो, म्हणजे चंद्र, तर य ने युक्त होतो त्याला आपण काय म्हणतो? तालव्य म्हणतो. जग, ज चा सुद्धा तुम्ही जर पाहिला इथे तर ज ग, म्हणजे इथे काय य ने युक्त त्याचा उच्चार होतो, म्हणजे य ने युक्त ज्याचा उच्चार होतो तर त्याला आपण काय म्हणतो? तर त्याला आपण तालव्य वर्ण म्हणतो. तर तालव्य कशामध्ये दिले ते ते तुम्हाला ऑप्शन बी मध्ये दिसत आहे. आणि ज्याचा उच्चार अ ने युक्त होतो म्हणजे जावई, मग याचा उच्चार कसा होतो? अ ने युक्त होतो, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? दंत तालव्य म्हणतो. पण ज्याचा य ने युक्त उच्चार होतो म्हणजे चंद्र, जग ह्या प्रकारचे जे शब्द असतात तर त्याला आपण काय म्हणतो? तालव्य म्हणतो. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बेचाळीस, तर इथे काय दिलेलं आहे? य, श, श, श आणि स या वर्णांना आपण काय म्हणतो? तर आता हे उच्चारतानाच तुमच्या तोंडामध्ये कसं घर्षण निर्माण होतं आणि त्यामुळे काय होतं? उष्मा म्हणजे उष्णता निर्माण, म्हणजे ह्यांना काय म्हणतो आपण? उष्मे वर्ण म्हणतो. काय म्हणतो? म्हणजे यांचा उच्चारताना थोडे म्हणजे अवघड जातो. श, श, स यांना आपण काय म्हणतो? उष्मे म्हणतो. म्हणून ऑप्शन ए मध्ये दिले ते ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर कठोर वर्ण म्हणजे कोणकोणते? म्हणजे क ख ग घ ड हे जे पाच वर्ण आहेत तर त्यापैकी पहिले जे दोन असतात तर ते कठोर असतात आणि ग घ जे असतात तर ते पुढचे म्हणजे तुम्ही समजून घ्या खाली संपूर्ण जे आहेत तर ते म्हणजे ते मृदू वर्ण असतात. कठोर वर्ण क ख. तर आता पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, जे आले नाही ते हरते या वाक्यातील ते हे काय आहे? तर आता इथे काय म्हण दिलेलं आहे? जे आले नाही ते ते हरले. तर आता इथे ते हे काय म्हणून वापरले आपण? तर ते एक संबंधित सर्वनाम म्हणजे जो जे जे ज्या तो ती ते त्या. तर हे आपण कशामध्ये वापरतो? तर ते संबंध दर्शवण्यासाठी म्हणजे संबंधित सर्वनाम म्हणून याचा हे तेचा वापर केलेला आहे. जे आले नाही ते हरले म्हणजे ऑप्शन डी मध्ये दिलेला आहे संबंधित सर्वनाम आहे. दर्शक म्हणजे एखादी गोष्ट दर्शवण्यासाठी म्हणजे हा ही हे तो ती ते हे आपण दर्शक सर्वनाम वापरतो. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, पुढील संख्या विशेषणांचा अनुक्रमे प्रकार सांगा. तर आता कोणकोणती संख्या विशेषणे दिलेली आहे तिथे? साठावे वर्ष, त्याप्रमाणे अर्धा तास, दुहेरी रंग, एक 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 मुलगा आणि काही पक्षी. तर आता हे पाच आपल्याला इथे काय दिलेले आहेत? तर वेगवेगळे संख्या विशेषण दिलेले आहेत, तर त्यांचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर आता साठावे वर्ष, तर त्याला आपण काय म्हणतो? त्याला आपण क्रमवाचक म्हणतो. म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा नंबर, त्याला आपण काय म्हणतो? साठावा, साठावा म्हणजे हे क्रमवाचक येतं. साठावे वर्ष हे काय झालं तर ते क्रमवाचक झालं. दुसऱ्यामध्ये काय दिले? अर्धा तास, म्हणजे अर्धा तास इथे काय आपण करतोय? याची गणना करतोय, म्हणून अर्धा तास जे आहे तर ते गणनावाचकमध्ये येतं. त्याप्रमाणे पुढे काय दिले तुम्हाला? दुहेरी रंग. तर आता दुहेरी रंग जे आहे तर एकेरी, दुहेरी, तिहेरी हे म्हणजे कसं आहे? आवृत्ती दर्शक ते दर्शवतं, म्हणून हे आवृत्तीवाचक विशेषणाचा म्हणजे आवृ आवृत्तीवाचक हे सर्व विशेषण आहे दुहेरी रंग. त्याप्रमाणे आता इथे काय दिले? एक एक मुलगा, तर एक एक, दोन दोन, तीन तीन हे जे आहेत तर त्याला आपण काय म्हणतो? पृथकत्व वाचक स विशेषण म्हणतो. म्हणजे एक एक मुलगा पृथकत्व वाचक झालं. आणि काही पक्षी, तर काही पक्षी त्याला आपण काय म्हणतो? अनिश्चित. आता काही म्हणजे किती सांगता येतात का? पाच, सहा, सात, आठ संख्येमध्ये मोजता येत नाहीत, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? अनिश्चित सर्वनाम म्हणतो. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर सुरुवातीला कोणता आहे तर ते क्रमवाचक आहे. तर क्रमवाचक नंतर कोणतं? गणनावाचक, त्यानंतर आवृत्तीवाचक, त्यानंतर पृथकत्ववाचक व त्यानंतर शेवटी कोणतं आहे तर ते अनिश्चित. मग इथे ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर पहिल्यांदा इथे दिलेलं आहे क्रमवाचक, परत गणनावाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक व शेवटी अनिश्चित. म्हणजे हे ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, आमचे वडील म्हणजे जमदग्नी आहेत. तर आता जमदग्नी इथे शब्दाचा आपल्याला इथे अर्थ काय आहे ते शोधायचा आहे. तर जमदग्नी म्हणजे काय म्हणतो, अत्यंत म्हणजे जमदग्नी म्हणजे आता इथे अर्थ विचारलेला नाही, तर जमदग्नी म्हणजे आपण अत्यंत तापट मनुष्य म्हणतो. म्हणजे त्याचे वडील कसे आहेत तर ते एकदम जमदग्नी आहेत. म्हणजे हे जमदग्नी एक प्रकारचे इथे सामान्य नाम म्हणून याचा वापर केलेला आहे. कशाचा? जमदग्नीचा सामान्य नाम म्हणून वापर केलेला आहे. तर हे कशामध्ये दिले तुम्हाला, ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर जमदग्नी जे आहे तर एक प्रकारचं सामान्य नाम आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस काय दिलेलं आहे ते तुम्हाला, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. तर वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे. तर जणू, गमे, भासे, वाटे यासारखे जे शब्द येतात तर ते कशामध्ये येतात, तर ते उत्प्रेक्षा अलंकारामध्ये येतात. म्हणजे इथे परमेश्वराचे प्रेमच जणू, तर जणू हा शब्द आलाय म्हणून हे उत्प्रेक्षा अलंकाराचं उदाहरण असणार आहे. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. आणि उपमा अलंकारात म्हणजे काय, तर उपमा दिली जाते. मी सम, समान, परी, परिस या प्रकारचे शब्द येतात उपमा अलंकारामध्ये. त्याप्रमाणे श्लेष, श्लेष अलंकारामध्ये एकच शब्द जो आहे तर तो दोन वेगवेगळ्या अर्थाने वापरलेला असतो. आणि रूपक म्हणजे काय, तर उपमेय उपमान हे जणू म्हणजे समानच आहे, ते जिथे वर्णिलेले असते तिथे रूपक अलंकार होतो. तर आता इथे आपलं काय दिले, परमेश्वराचे प्रेमच जणू, तर जणू हा शब्द आलाय म्हणून उत्प्रेक्षा अलंकाराचं उदाहरण आहे ते. ऑप्शन बी जे आहे तर ते त्याचं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, गाणे सर्वांना आवडते या वाक्यातील गाणे हा शब्द म्हणजे वाक्यात कोणते कार्य करतो? तर आता गाणे, तर गाणे हे कशाचं कार्य करतं ह्या दिलेल्या वाक्यामध्ये, तर ते एक प्रकारचं धातू साधित नामाचं कार्य करत आहे. म्हणजे गाणे, गा म्हणजे हे ग म्हणजे धातूपासून हे एक बनवलेलं आहे, म्हणजे त्यात रूपात बदल केलेला आहे, त्याला आपण धातू साधित म्हणतो. म्हणजे गाणे, गा गाणे, म्हणजे ह्याला आपण काय म्हणतो, धातू साधित नाम म्हणतो गाण्याला. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असतं. म्हणजे जा, ये, गा, उठ, बस यांना जे प्रत्यय लावून आपण काय बनवतो, तर धातू साधित बनवतो. मूळ धातूंना प्रत्यय लागलेला आहे. मूळ धातू कोणता आहे, गा, तर त्याला प्रत्यय लागला ने, म्हणून हे धातू साधित नाम आहे. ऑप्शन बी आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, खालीलपैकी कोणता शब्द तिन्ही लिंगामध्ये वापरला जाऊ शकतो? म्हणजे स्त्रीलिंगी, पुल्लिंग, पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी यामध्ये आपण तो वापरतो. तर पोर हा जो शब्द आहे तर तो आपण तिन्हीमध्ये वापरू शकतो. म्हणजे तो पोर म्हणू शकतो, ती पोर म्हणू शकतो, ते पोर म्हणू शकतो. म्हणजे याचा वापर आपण तिन्ही लिंगामध्ये करू शकतो. म्हणून पोर जो शब्द आहे तर तो आपलं याचं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, अनंत या शब्दाचा विविध अंगापैकी खालीलपैकी कोणता अर्थ होत नाही? म्हणजे विविध अर्थांपैकी कोणता अर्थ होत नाही? तर आता इथे ऑप्शन दिलेले आहेत विष्णू, अविनाशी, आकाश आणि अमर्याद. तर अनंत म्हणजे काय ज्याला म्हणतो, म्हणजे ज्याला अंत नाही असा तो, म्हणजे ज्याचा अंतच करता येत नाही, म्हणजे ज्याचा ज्याचा अंत नाही असा तो, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, अविनाशी म्हणतो. काय म्हणतो, अविनाशी. म्हणून अनंत या शब्दाचा खालीलपैकी एक अर्थ होऊ शकतो अविनाशी, म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. तर आता इथे आपल्याला चार शब्द दिलेले आहेत, तर त्यापैकी शुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर आता प्रगतिशील, तर आता इथे तीला इथे तुम्ही जर पाहिलं तर ही पहिली वेलांटी पाहिजे होती, हे चुकीचं आहे. त्याप्रमाणे कोट्याधीश, तर हे देखील इथे जर तुम्ही पाहिलं तर कोट्याधीश, तर इथे धीला सुद्धा पहिली वेलांटी पाहिजे होती, म्हणजे हे देखील काय आहे तर हे अशुद्ध शब्द आहे. त्याप्रमाणे अनु अनुसूया म्हणतो आपण, अनुसया म्हणत नसतो, अनुसूया म्हणतो, म्हणून इथे सी देखील हे चुकीचं आहे. आणि डी मध्ये जर तुम्ही पाहिलं तर प्रावीण्य, तर प्रावीण्य हे जे आहे तर ते योग्य रीतीने ते दर्शवलेलं दिसत आहे आपल्याला, म्हणून तोच जो आहे तर यातला शुद्ध शब्द असणार आहे प्रावीण्य. तर मित्रांनो, आपला जो सोलापूर शहरचा पोलीस भरतीचा पेपर चालू आहे तर दोन एप्रिल दोन हजार तेवीस साली झालेला, तर त्याचा आज आपण ते पार्ट दोन पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला याचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता तुमच्या मित्रांना शेअर करा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व असे जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.